चला, सगळ्यांना शुभ दुपार. आणि माझे व्हिडिओ तुम्ही खूप छान बघता, तुम्ही त्याला खूप छान रिस्पॉन्स देतात, त्याबद्दल खूप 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 धन्यवाद, खूप खूप thank you तुम्हाला सगळ्यांना. आणि आज जी मी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करणार आहे ती म्हणजे कोथिंबीरीचा भगराळा. आता ह्या भाजीला वेगवेगळी नावं आहेत. कोणी याला कोथिंबीरीचा भगराळा म्हणतं, कोणी याला कोथिंबीरीचं भगराळं म्हणतं, कोणी याला पीठ पेरून कोथिंबीरीची भाजी म्हणतं, वेगवेगळे शब्द आहेत. तर मी कोथिंबीरीचा भगराळा म्हणते. तर भगराळा कोथिंबीरीचा कसा करायचा अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप चविष्ट लागतो. कोथिंबीर ही थंड असते आणि पोळीबरोबर छान लागतो. चला बघूया कसा करायचा ते. चला, कोथिंबीरीचा भगराळा कसा करतात आणि त्याला काय साहित्य लागतं हे आपण बघूया. आता मी हे याच्यासाठी 1 ते 1.25 वाटी भाजणीचं, साध्या भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी डाळीचं पीठ घेतलंय, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ आणि आपल्याला लागणारे तीळ आणि आपला रोजचा जो तिखट मिठाचा डबा असतो त्यातलं सगळं साहित्य लागणार आहे. आणि ही कोथिंबीर जी आहे ही स्वच्छ मी धुवून चिरली आधी स्वच्छ आणि मग नंतर सगळ्या रोळीमध्ये धुवून घेतलेली. आपण ज्याच्यामध्ये पोहे भिजवतो त्याच्यामध्ये अशा रोळीमध्ये सगळी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे बघा, आता काय करायचं, ही जी कोथिंबीर आहे, चला ही जी कोथिंबीर आहे याच्यावरती काय करायचं, यातलं पाणी सगळं मी निथळून घेतलेलं आहे. रोळीमध्ये उपसून ठेवली होती धुवून, अगदी ओली ठेवायची नाही. बघा अशी थोडीशी कोरडी करून घ्यायची. नंतर याला हे भाजणीचं जे पीठ आहे हे थोडं थोडं याच्यावरती असं भुरभुरायचं, म्हणजे याच्यावर टाकायचं, थोडं थोडं टाकायचं. नंतर थोडंसं डाळीचं पीठ, हे बघा थोडंसं डाळीचं पीठ ह्याच्यावर टाकून घेणार आहे मी. चला, आणि आता हे जे आहे हे हळूहळू हळूहळू असं सगळं या कोथिंबीरीच्या पानांना लागलं पाहिजे असं हळूहळू हलवायचं. खूप हाताने जोरजोरात कुस्करायचं नाही, असं हळूहळू हलवायचं. कारण काय होतं मग कोथिंबीरीला असं सगळं मीठ वगैरे टाकलं की थोडं पाणी सुटायला होतं, त्याच्यामुळे हे बघा असं हळूहळू सगळं मी हलवून घेतलंय. एकदम सोपी रेसिपी आहे. हे सगळं असं कोथिंबीरीला मी हलवून घेतलंय पीठ. तुम्हाला अगदीच जर वाटलं तर तुम्ही थोडंसं अगदी नाजूक हाताने असं हळूहळू सगळ्या कोथिंबीरीला हे पीठ लागलं पाहिजे असं हलवून घ्यायचं. कुठलीच कोथिंबीर अशी बिना पिठामध्ये हे झालेली नाहीये, मिक्स झाली नाही असं ठेवायचं नाही. ते सगळं याला लागलं पाहिजे, मिक्स झालं पाहिजे पीठ आणि कोथिंबीर. हे झालं की याच्यामध्ये आपण टाकणार आहोत तिखट. चला आता याच्यामध्ये तिखट घालून घेऊया. हे लाल तिखट, हे माझ्या घरातलं तिखट आहे. आता मी तुम्हाला जे सांगितलं तिखट आम्ही बनवलंय हे तिखट आहे ते. आता हे जे तिखट आहे हे आपण याच्यामध्ये टाकूया. तुमच्या चवीनुसार, तुमच्या आवडीनुसार. मी थोडंसं टाकलंय, हे बघा.
आणि ह्या लसणाच्या पाकळ्या आहेत ह्या पण याच्यामध्ये टाकायच्या. ह्या लसणाच्या पाकळ्या अशा वाटीनीच चरडून घ्यायच्या. कशा करायच्या ते पण तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत ते 7-8 पाकळ्या. खूप जास्त लसूण घालायचं नाही, जळजळतं. ह्या सगळ्या अशा एका ठिकाणी घ्यायच्या आणि वाटीचं जे बूड असतं याने ह्या अशा ठेचून घ्यायच्या. हे बघा अशा. आणि एवढ्या 7-8च पाकळ्या मिक्सरला निघणार नाही, म्हणून या अशा वाटीनीच अशा चरडून घ्यायच्या. हे बघा. आणि हा जो चरडलेला लसूण आहे हा कच्चा लसूण याला लावायचा असा, म्हणजे याच्यावरती टाकून द्यायचा असा. आपोआप त्या लसणाचा सगळा स्मेल आहे तो या कोथिंबीरीच्या भगराळ्याला लागतो. बघूया आता हे सगळं याच्यामध्ये मी टाकून घेतलंय. आता आपल्याला घालायचंय मीठ चवीनुसार, मीठ घालायचंय चवीनुसार. आणि हे सगळं मस्तपैकी छान हलवून घ्यायचंय. हे बघा, हे सगळं हलवायचं. हलवून घेतल्यानंतर आता फोडणी करून घेऊया. गॅसवर कढई ठेवलेली आहे, आता फोडणी करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या कोथिंबीरीला हे पीठ मस्तपैकी लावून घेतलेलं आहे. आता फोडणी करायची आहे. मोहरी आणि जिरे यांची फोडणी. मोहरी चांगली तडतडू द्यायची, जिरे घालायचे. खूप छान लागते ही भाजी. आपण कोथिंबीरीच्या वड्या सगळ्यांच्याच परिचयाच्या आहेत. ही पण भाजी परिचयाची आहे, पण खूप छान लागते, चविष्ट लागते, काहीतरी वेगळं रोजपेक्षा. मस्त जिरे मोहरी आता तडतडायला लागली. आता याच्यामध्ये आपण घालूया हिंग, हिंग, हळद आणि हळूहळू ही सगळी कोथिंबीर जी आहे ही याच्यामध्ये घालून घेऊया. आपण पीठ लावलेली कोथिंबीर घालण्याच्या आधी फोडणीमध्ये तीळ घालायचे. तिळाने खूप छान चव येते. साधारणतः 2 ते 3 चमचे तीळ घालायचे, कारण तिळाने याला चव खूप छान येते म्हणून. मस्तपैकी ते तीळ तेलामध्ये छान परतले गेले पाहिजे. तीळ परतायला लागले की हळूहळू हाताने, चमच्यानी घालायचं नाही, हाताने हा जो भगराळा आहे हा याच्यामध्ये घालायचा. तेव्हा गॅस बारीक करायचा. हे बघा, हे सगळे याच्यामध्ये आपण घालून घेतले. आता ते हलवून घेऊया, हलवून घेऊया. कढई थोडी लहान झाली, मी परत मोठी कढई घेतली. आता हे मस्तपैकी याच्यामध्ये हलवून घ्यायचं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही वरून थोडंसं तेल पण टाकू शकता, पण जास्त तेलाचा वापर करायचा नाही आजकाल आरोग्याच्या दृष्टीने. आणि हलवताना हे जे भगराळा हलवताना जर तुम्हाला थोडंसं वाटलं की पीठ लागणार आहे अजून, तर थोडंसं पीठ वरून लावलं तरी सुद्धा चालतं. कोरडं असतं त्याच्यामुळे हलवायला थोडंसं जड जातं, हळूहळू हलवायचं. हे बघा, मस्तपैकी हलवून घेतलं. काय होतं, कोथिंबीर कोरडी आणि पीठ लावल्यामुळे अजून कोरडी होते, त्याच्यामुळे हे असं हलवायचं. थोड्या वेळ झाकण ठेवायचं याच्यावर, आपोआप नंतर थोडंसं वाफेनी हे दबलं जातं कोथिंबीर आणि मग आपल्याला हलवायला सोपं पडतं. हे बघा, हे सगळं मी मस्तपैकी हलवून घेतलंय. आता याच्यावर झाकण ठेवूया एक 5 ते 10 मिनिटांसाठी आणि मग मी बोलते तुमच्यासोबत. गॅस मिडियम करायचा आणि मग झाकण ठेवायचं. आणि मग नंतर जर आपल्याला थोडं वाटलं ओलसर आहे तर हे पीठ आपण थोडंसं बाजूला ठेवायचं आणि मग ते पीठ आपण याला लावू शकतो. बघूया, चला आता वाफ आली असेल, बघूया. हे बघा, दणदणून वाफ आली. तुम्हाला जर असं वाटलं वाफ येताना खूप कोरडं आहे तर थोडासा असा पाण्याचा हपका द्यायचा. थोडासा पाण्याचा शिपका दिला, शिपका म्हणा हपका म्हणा, ते पटकन शिजते. हे बघा किती सुंदर झालंय. हे बघा, तीळ मात्र याला घालायचे कारण तिळाने खूप छान लागतं. माझी आई पूर्वी डब्याला द्यायची, जेव्हा आम्ही कॉलेजला जायचो तेव्हा माझी आई सांगायची, आम्ही बसनी जायचो तेव्हा काही म्हणजे लांब होतं ना घर, त्याच्यामुळे बसनी जायचो. आई म्हणायची की येताना कोथिंबीरीची जोडी मिळाली तर घेऊन ये, उद्याला डब्याला होईल म्हणून. तर तेव्हापासून हा भगराळा माझ्या आई डब्याला पण द्यायची. माझी आजी खूप सुंदर करायची आणि मग ते पाहून पाहून आम्ही पण शिकलो. आणि आपण कसं आपल्या आईकडून आजीकडून असं शिकत आलो ना, आई आईच्या आईकडून शिकली आपण, आईकडून आजीकडून बहिणीकडून काकूकडून असं शिकत असतो. हे बघा, आपला भगराळा तयार आहे. आणि आता आपण काय करूया, परत एक वाफ घेऊया, कारण आपण आत्ताच पाण्याचा हपका दिलेला आहे. आता आपण एक वाफ काढून घेऊया मस्त.
खूप चविष्ट रेसिपी आहे, बघूया. ठेवा, वाफ जेव्हा तुम्ही काढता तेव्हा गॅस बारीक ठेवायचा, कारण कोथिंबीरीला पीठ लावल्यामुळे ते कोरडं होतं, खाली बुडाला लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे काय करायचं, गॅस जो आहे हा बारीक ठेवायचा. बारीक आणि मंद गॅसवरती वाफ काढायची, म्हणजे मग भाजी पण चविष्ट होते, खाली लागत नाही आणि खूप छान होते. कोथिंबीर निवडताना त्याच्या काड्या जास्ती करून घ्यायच्या नाही, वरवरची पानं घ्यायची, चिरून घ्यायची स्वच्छ आणि मिठाच्या पाण्याने कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची. काय होतं, कोथिंबीर एकदम लॉटमध्ये हे लोक आणतात विकायला, कधी कधी मध्ये ती दाबलेली असते, कधी कधी ओली असते, ओली असल्यामुळे खराब असते काही जुडी काही वेळेला. त्याच्यामुळे काय करायचं, चिरून स्वच्छ मिठाच्या पाण्याने कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची. एवढी टीप लक्षात ठेवा. बघूया, 10 मिनिटं छान झाकण ठेवलंय. आता आपण झाकण काढूया, मस्तपैकी वाफ आली असेल. आहा, हे बघा दिसतीये, मस्त वाफ आली आहे आणि आपला भगराळा एकदम छानपैकी तयार आहे. हे बघा, खूप सुंदर आहे. आता आपण तो एखाद्या सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघ, अगदी मोकळा झालाय, अजिबात गोळा नाही, काही नाही. भाजणीचं आणि डाळीचं असं दोन्ही पीठ जर लावलं तर खूप चविष्ट होतो. एक टीप अजून लक्षात ठेवा, याला खूप जास्त भरमसाठ लसूण लावायचा नाही, फक्त 7 ते 8 पाकळ्याच लसणाच्या चरडून लावायच्या. हिरवी मिरची न लावता लाल तिखटच लावायचं. आता आपण हे एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आपण याच्यामध्ये ही भाजी सगळी काढून घेऊया. हे बघा, खूप सुंदर झाली आहे. तीळ आणि तीळ मस्त आहे, तीळ घालायचेच, कारण तीळ घातल्याने काय होतं, खूप छान चव येते. हे बघा, खाली सुद्धा काही लागलेली वगैरे नाही. कढई पण आपली एकदम स्वच्छ आहे. बारीक गॅसवरती ही भाजी जर केली तुम्ही हा भगराळा तर अजिबात कढई पण खराब होत नाही, खाली लागत नाही. खाली लागलं की काय होतं, निम्म आपलं साहित्य वाया जातं, खाली लागत नाही. हे बघा, अजिबात लागलेलं नाहीये. अशा पद्धतीने आपला भगराळा तयार आहे. हे बघा, भगराळा तयार आहे आणि किती छान दिसतोय. दिसायला जेवढा छान तेवढा चवीला पण खूप सुंदर लागतो. अगदी कोरडा झालेला आहे आणि तुम्ही पण नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा भगराळा नक्की करून बघा. कमेंट करून मला सांगा कसा झाला, ते खूप सुंदर लागतो, नक्की करून बघा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. उन्हाळा खूप आहे, थोडं थोडं पाणी पित राहा, स्वतःची बॉडी डिहायड्रेट होऊ देऊ नका. चला, काळजी घ्या. Bye bye.